या मोबदल्यात तुम्हाला पाहिजे तो पैसा मी द्यायला मोकळा आहे.
सकाळपासून मिळालाय मस्त. काय दिलं पडलंय का?
काय काय
कातलच निघाले राहिले का? नाही, तुम्ही काय कमी केले का?
हे काम केल्यानंतर आणखी काही कमी करणार नाही.
महाराज म्हणजे मुलीला न्यायचं जंगलामध्ये नेऊन पुरायचं, बरोबर आहे
शाबास, एवढं काम करायचं पाहिजे ते पैसे मी देतो.
असं ना, बरोबर आहे.
ठीक आहे या.
म्हणजे मुलीला न्यायचं जंगलामध्ये पुरायचं. पण मी काय म्हणतो महाराज, जाता जाता शेवटचं तोंड पहा मुलीचं.
बोला. हा,
आपण
शेवटचं तोंड पान मरू दे मी का शेवटचं तोंड पान म्हणतोयस?
हरामखोर, मुलीचं तोंड पाहिलं महाराज म्हणणार आहे आणि तू शेवटचं तोंड बघायला होतं.
जागा कामाला आणि उद्याचा उगवता सूर्य तिच्या नशिबात दिसता कामा नये.
या तुम्ही या या.
ठीक आहे ठीक आहे या.
येतो आम्ही.
ए बाबा, पुन्हा टायमाला काय लावलंय?
ए गाणं ऐकणार फिरून यायला लागलो. ए दाशे दाशे,
दासीला बोलव, त्या मुलीला घेऊन ये म्हणाव, त्या मुलीला घेऊन ये.
मुलाला घेऊन ये,
सत्कार आहे सत्कार, ये लवकर.
मुलाला घेऊन
असू द्या असू द्या, उन्हाचं दमवत जरा, असू द्या.
जरा आजूबाजू फिरून ये
ए दासी ये लवकर, नाहीतर मला दारू प्यायला लागेल.
त्यांच्यावाने.
आलीच काय? सत्कार आहे सत्कार. आता ज्यांनी पंच्याहत्तर वर्षाच्या वयात मुलं काढल्यात त्यांचा सत्कार आहे.
आलाय काय बोलायचं कळतं का तुला?
मुलं जन्माला घातले, मुलं जन्माला घातले त्यांचा सत्कार आहे.
सरळ बोला की, देवानं तोंड दिलाय चांगलं बोलायसाठी.
यायला तो काढलं तरी का नाही ते?
अरे पण हे लहान मुलाला कोणीकडे न्यायला लागलं
तुला काय मुलबाळ आहे का?
का?
न आहे का? नाही, आमचा विचार होता मुलाला सांभाळणार तुझ्याकडे द्यावा म्हणून असा आमचा विचार होता.
काय म्हणला?
बरं राहू दे, दे त्यांच्याकडे ध्यान देऊ नको.
जोडीदार पाहिलंच का? ही लगा मूल अजून जग दुनिया बघायचंय, तोपर्यंत महाराजांनी यांना पुराय सांगितलं या मुलीला.
तो काढलंच कायला, ज्यानं काढलंय त्याचा निर्णय आहे, आपल्याला काय.
तसं नाही, पण लहान मुलं आहे, बरोबर आहे. छव म्हटलं कान उभं, तुकडा टाकल्याशिवाय साखळीला वड द्यायची नाही.
तो म्हणलं काय यायला महिला
घाल कुठं बिशिंग.
तुला कळणार नाही काय?
बरं असू दे, जंगलामध्ये जायचं, हात्यार हात्यार घे, हात्यार घे, खड्डा काढाय पाहिजे.
बैले नाही, बैले नाही देतो घे.
जंगलात जायचं ना, चल जंगलात.
चल चल चल.
संपूर्ण जंगल पालथा घातला, पण अजून हाताला शिकार सापडली नाही. त्या परमेश्वराला खरोखर जर आपली परीक्षा पाहण्याचं ठरवलं असेल तर त्याच्या येणाऱ्या प्रत्येक संकटाला तोंड देणं माझं काम आहे. पण शिकार केल्याशिवाय जाणार नाही. पाहतो हा छोटासा भाग राहिला आहे, त्या भागामध्ये घुसतो आणि कशी शिकार सापडत नाही तेच मला पाहायचं आहे.
जोडीदार, जंगलामध्ये आलेलो आहे. खड्डा घे इकडे, चल खड्डा घे. त्या कोपऱ्यात खड्डा घे, चार बाय चारचा, चार बाय चार व्यवस्थित घे. कोपऱ्यात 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 काढ माती व्यवस्थित. हा
आमच्या दरबारचे हरामखोर दोघे काय करतात आपण याची प्रथम चौकशी केली पाहिजे.
त्या कोपऱ्यात घे. हा
का आमच्या राज्यातलं लुटलेलं धन द्रव्य तर या ठिकाणी आणून पुरत असतील? पारेकरी,
हे जोडीदार, अरे युवराज आलं, युवराज, अरे युवराज आलं की आपण या मुलीला पुराय आलोय. ही बातमी युवराजांना कळता कामा नये. ही त्यांची बहीणच आहे.
खोटं बोलायचं आपल्याला जीवच मारायला येते.
रिटून बोलायचं, नाहीतर खरं बोलायचं असेल, नाहीतर तुझी कंदुरी आणि माझी दिवाळी होईल. हा
पारेकरी, काय रे हरामखोरानो, काय चाललंय आपसात?
काय म्हणता? काय नाही, आम्ही एक मुलगी पुरा आलतो.
आईचा नालायक तुझ्या. हा कवा शिकायचं खोटं बोलायला? युवराज महाराज,
पारेकरी, तो जोडीदार म्हणतोय ते खरं आहे
खरंच आज बी सांगायचं आणि उद्याही सांगायचंय.
काय ते?
युवराज महाराज, या मुलीला पुरण्यासाठी आम्ही जंगलात घेऊन आलेलो आहे. एक दरबारमध्ये साधू महाराज आला होता आणि त्या साधू महाराजांना सांगितलं महाराजांना की तुमच्या राणी सरकारना मुलगी जन्माला येणार आणि त्या मुलीचं जर तोंड तुम्ही पाहिलं तर त्या क्षणी तुमचा मृत्यू होणार.
बा
म्हणून महाराजांनी ही कामगिरी आम्हाला जंगलामध्ये नेऊन या मुलीला पुरण्यासाठी सांगितलेली आहे. ही दुसरी तिसरी कोण नसून ही तुमची बहीणच आहे.
पारेकरी म्हणजे बाबासाहेबांनी हे तुम्हाला काम सांगितलं ते स्वतःच्या मुलीला जिवंत गाठण्यासाठी.
बोला. होय युवराज,
वा बाबासाहेब, या जनतेचे सेवक, या जनतेचे राजे म्हणून शोभलात तुम्ही. अरे जर रक्षकच भक्षक म्हणलं तर त्याला रक्षण करता म्हणता येत नाही. अरे कुंपण जर शेत खायला लागलं तर शेतकऱ्याला राखण करायची कुणाची?
बघा म्हणजे झालं.
बाबासाहेब, खरोखरच तुम्हाला आणि तुमच्या न्यायाला माझा सलाम आहे. पण पारेकरी, आज मी एक राजा नसताना मी तुमच्या समोर एक सामान्य माणूस म्हणून तुमच्या समोर हात जोडून दयेची भीक मागतोय.
बोला.
ही असणारी माझी लहानशी बहीण माझ्या ताब्यात द्या.
असं का?
तुम्ही मागाल ते इनाम मी द्यायला तयार.
नाही नाही युवराज, हात जोडून असं आम्हाला लाजवू नका, कारण ही तुमची बहीणच आहे. ही घ्या तुमच्या स्वाधीन, आम्हाला काही सुद्धा नको. ह्या मुलीची विल्हेवाट काय करायचं ते तुमचं तुम्ही पहा, पण महाराजांच्या कानावरती ही बातमी जायला नको, नाहीतर आमच्या अनात मुतसाला.
पारेकरी, काळजी करू नका, काळजी करू नका. तुमच्या केसाला धक्का तर माझ्या जीवाला धक्का आहे.
असे ना? ठीक आहे युवराज, येऊ आम्ही.
या वा, आज शिकार नाही सापडली तरी चालेल. आज आपल्या हाताला अशी शिकार लागली की आतापर्यंत त्यांच्या पूर्वजांनी कुणी केली नसेल आणि कोणी पुढे करणार नाही. याच पावली जातो आणि बाबासाहेबांना जाब विचारतो, या मुलीचा असा दोष काय की तिला जिवंत काढण्याचा तुमच्या डोक्यात विचार आला. चला ताबडतोब,
मुलगीला घेतली बरोबर चालला मोरा. मुलगीला घेतली बरोबर चालला मोरा.
चला ताबडतोब. आता आपण दरबारच्या जवळ आलोय. दरबारमध्ये जाऊन बाबासाहेबांना याचा जाब आपल्याला विचारलाच पाहिजे. चला ताबडतोब.
मेली मेली असेल ती कार्ती माझ्या जीवावर उठलेली.
काम पंधरा रुपये करून आलो.
पण एक दुःखाची बातमी ती म्हणजे माझा मुलगा अजून कसा शिकारी होणार नाही. त्या मुलीला मी पुराई सांगितली, तिला पुरली तुम्ही?
पंधरा रुपये काम करून आलो. आला एक संकट दूर झालं पण दुसरं संकट आहे.
तुमची अपक्ष. हो, माझा मुलगा कसा अजून आला नाही?
मुलगा अजून आला नाही. येईल असं वाटतंय मला. सकाळी कावळे शिवले.
महाराज, महाराज, ते बघा, ते भरत महाराज आले.
कावळे शिवले. अरे
आता मोठी शिकार आणलेली, शिकार घेऊनच आले.
शिकार आणली, येऊ दे आतमध्ये, येऊ दे.
या या या.
बाबासाहेबांच्या चरणी.
युवराज,
बाबासाहेब, मी तुम्हाला शब्द दिला होता, त्या दिलेल्या शब्दाप्रमाणे आम्ही शिकार करून आलोय.
शिकार करून आला? वा, शिकार तुम्ही केली. इतक्या दिवसात तुम्ही यशस्वी होऊन आलात. गगनात आनंद मावेनासा झाला, परंतु राग तुमचा एवढा येतोय. इतक्या दिवस तुम्ही गेलात, माझ्या जीवाचं काय भला झाला असेल? मी बाप आहे, इतका वेळ का केला तुम्ही?
बाबासाहेब, अखेर मी तुम्हाला शब्द दिला होता, शिकार केल्याशिवाय येणार नाही. शिकार शोधत असताना थोडा वेळ झाला, म्हणून आम्हाला या तुमच्या पवित्र पावलाचं दर्शन घेण्यास सुद्धा थोडा वेळ लागला, क्षमा असावी. पण बाबासाहेब, आज आम्ही अशी शिकार करून घेऊन आलोय की आतापर्यंत आपल्या पूर्वजांनी पाठीमागे कुणी केली नसेल आणि तो पुढेही कुणी करणार नाही, अशी आम्ही आज शिकार आपल्या समोर घेऊन आलोय. ही शिकार मी आनंदाने आपल्या पवित्र पावलावरती अर्पण करणार आहे.
भरत, याच्या पाठीमाग आमच्या पूर्वजांनी केले नाही शिकार, याच्या पुढेही कोण आमचे करतील शिकार? असला दुर्मिळ प्राणी तुम्हाला जंगलात सापडला तरी कोणता?
बाबा
त्या शिकार म्हणजे त्या प्राण्याचा त्या प्राण्याचं दर्शन घेण्यासाठी माझा जीव कसा आतुर झालेला आहे.
असं बाबासाहेब जास्त वेळ घेणार नाही मी आपला. मी आम्ही केलेली शिकार आपल्या पवित्र पावलावरती अर्पण तर करणारच आहोत, पण त्या अगोदर मला तुम्हाला एक प्रश्न विचारायचा आहे. त्या विचारलेल्या प्रश्नाचं जर व्यवस्थित उत्तर मिळालं तर आम्ही केलेली शिकार आम्ही आनंदाने आपल्या पवित्र पावलावरती अर्पण करू.
त्या दुर्मिळ प्राण्याचं दर्शन घेण्यासाठी तुम्ही वाटेल तो प्रश्न टाका, त्या प्रश्नाचं उत्तर द्यायला मी तयार आहे.
असा मग सांगा बाबासाहेब, तुमच्या पोटी जन्माला आलेली तुमची मुलगी कुठं आहे?
युवराज, हा प्रश्न तुम्ही आता का विचारला?
विचारण्याच्या पाठीमागं कारण आहे बाबासाहेब. मला सांगा, तुमच्या पोटी जन्माला आलेली मुलगी कुठं आहे?
तिला मी खलास करण्यासाठी
का, कशासाठी? त्या मुलीने असं काय वाईट केलं होतं तुमचं?
नाही वाईट केलं. तिचा चेहरा पाहताच माझा मृत्यू होता म्हणून.
चुकीचं आहे बाबासाहेब. पोटच्या मुलीचं तोंड पाहिल्यानंतर जन्मदात्या बापाचा जर घात झाला असता तर या भूतलावर स्त्रीचा जन्माला आली नसती, आणि स्त्रीचा जर जन्माला आली नसती तर तुमचा आमचा जन्मच झाला नसता. बाबासाहेब, माणसाला मायेने जवळ घेण्यासाठी आई हवी असते, स्वतः जन्माची सोबतीण म्हणून पत्नी हवी असते. भाऊबीज आणि रक्षाबंधन आलं की हातात राखी बांधण्यासाठी बहीण हवी असते. अरे मग मुलगी का नको?
कारण ती माझ्या जीवावर उठली म्हणून नको.
चुकीचं आहे. मुलगी जन्माला आल्यानंतर दोन्ही घराचा उद्धार करत असते. जन्माला आल्यानंतर आई वडिलांचा आणि सासरी नांदा गेल्यानंतर सासू सासऱ्यांना. पण हेच माणसाला समजत नाही. उठला सुटला तो तो म्हणतोय माझ्या घराला वंशाला दिवा पाहिजे. अरे पण तोच निघणारा दिवा चांगलाच निघेल कशावरून? एखादा घर पेटवणारा सुद्धा दिवा निघत असतो, पण मुलगी मुलगी जरी मिनमिनची पंथी असली तर हमेशा सगळ्यांना उजेड देते. बाबासाहेब, ज्यावेळी गावातून वेशीच्या आत मुलगी ऊर बडवत येते त्यावेळी गावात कळतं बाबा आपल्याच गावात कुणीतरी गेलंय. पण मुलगा घराच्या वलचलीला फक्त गुडघ्यात गुडघं घालून विचार करत असतो, कधी एकदा या थेरड्याला उचलतात आणि कधी एकदा त्या पंचायतीतला सात बारा माझ्या नावावर होतोय. पण मुलगीच्या मनात तुझा भाव कधी नाही. तिचं मन म्हणजे अथांग सागर आहे.
म्हणजे माझा मृत्यू घेऊन तू परत आलास म्हणायस.
होय बाबासाहेब, आज मी माझ्या बहिणीला तिला तिचा हक्क मिळवून देण्यासाठी या दरबारमध्ये घेऊन आलोय. माझी आपल्याला विनंती आहे बाबासाहेब, कारण आम्ही लहान असताना आमच्या मासाहेब आम्हाला सोडून गेल्या, तेव्हापासून आम्ही आईच्या मायेला परको झालो होतो. पण आज माझ्या या लहानशा बहिणीला तिला तिच्या आईच्या खुशीत खेळू द्या, या राजदरबारमध्ये तिची चिमुकली पावलं दौडू द्या. हे तुमच्या तुमच्या कन्या रत्न मी तुमच्या दर्शनासाठी पुन्हा घेऊन आलोय बाबासाहेब.
शक्य नाही ते, कदापि शक्य नाही. म्हणजे माझा मृत्यू तू घेऊन आलास याचा अर्थ तुला बहीण पाहिजे, तुला बाप नको आहे. या बापामुळं या ऐश्वर्यात या पैशाच्या रास्ती झोपतोयस तू, राजकुमार म्हणून मिरवतोयस तू. या बहिणीमुळं नाही, या जन्म देत्या बापामुळं तुला ऐश्वर निर्माण झालं आणि तिचा पुरका तुला आलाय. चाल चालता हो, माझ्या माझ्या दरबारातून जातो, काय जातो हो, काय जातो हो, जातो हो, जातो तुला घेऊन जातो हो, थांबायचं नाही.
राष्ट्रकुलाचे सोडून धर्म लागलाच माझा तुला. काय तरी मनाला.
काहीतरी मला माफ वाटायला पाहिजे होती तुला. चालता हो, माझ्या दरबारात थांबायचं नाही.
बाबासाहेब, बाबासाहेब हवे तर मी आपले पाय धरतो.
पाय कशा म्हणतोच रे? मला ती मुलगी नको आहे, तिचा चेहरा पाहताच मी मरणार आहे असं गुरुवर्याने मला सांगितलं.
नाही बाबासाहेब, गावातून पीठ मागून खाणार आहे का गोसावण्यावरती तुमचा विश्वास, पण पोटच्या गोळ्यावरती तुमचा विश्वास नाही बाबासाहेब. बाबासाहेब, हवं तर मी तुमच्या समोर दयेची भीक मागतोय.
तुम्ही बाप मी लेकरू
माझ्या बहिणीला तिचा अधिकार मिळू द्या.
तुम्ही बाप मी लेकरू दूर धरू नका पुत्राचे. जरी घेतला संसर्ग गुन्हा कसे झुकणार मान आपल्या समोर हा.
बाजूला, माझे पाय धरण्याची तुझी लायकी नाही. ज्याप्रमाणे ती मुलगी मला नको आहे त्याप्रमाणे तुला देखील मी जन्म दिला आहे असं मी समजतो. दुनियेला मी सांगेन मी निपुत्रिक आहे, मला मुलगा नाही.
ठीक आहे बाबासाहेब, मग माझाही निर्णय का? अरे अन्याय पायाखाली ज्या राज्यात तुडवला जातो अशा जुलमी अन्याय अत्याचार राज्यात मलाही राहण्याची गरज नाही. अरे तिथं पोटच्या घोड्याचा विचार केला नाही तिथं उद्या या जनतेचा तुम्ही काय विचार करणार? पण बाबासाहेब, ज्या वेळी आम्ही हा राजदरबार सोडून जाऊ, आम्ही गेल्यानंतर तुमच्या पाठीपुढे दुसरं तिसरं कुणी नाही. ज्यावेळी तुम्हाला पुत्र शोक होईल त्यावेळी मात्र या फरकची आठवण आल्याशिवाय राहणार नाही. येतोय मी.
अरे जा, थांब. जन्म देत्या बापाचा एक शब्द लक्षात ठेव, एक शब्द लक्षात ठेव. मी तुला जन्म दिलाय. आबाळाखाली असा कोणताच बाप नाही की आपल्या मुलाचं आपल्या डोळे देखत वाईट व्हावं म्हणून. बापाचं काळीज म्हणून सांगतो मी, बाप हा घराचं अस्तित्व असतं. मग ऐक, या मुलीच्या जास्त भानगडीत पडू नकोस. ही मुलगी शापित आहे, शापित. या मुलीला सांभाळताना तुला अनेक अडचणी येतील. माझं तू ऐक, सोन्याची सुरी म्हणून छातीत मारून कोण घेत नाही. का जाता हो?
वा बाबासाहेब, चांगले डोळे उघडले तुम्ही माझे. या बहिणीला लहानाची मोठी करत असताना येणाऱ्या प्रत्येक संकटाला तोंड देत काट्या कुट्यातून मार्ग काढून या माझ्या असणाऱ्या बहिणीला तिला तिच्या स्वतःच्या पायावरती उभा करेल. ज्या दिवशी मला एक दिवस तिला राखी एका रक्षाबंधनाला राखी बांधली तर केलेल्या या परत तिला सांभाळलेल्या आतापर्यंत उपकाराची परतफेड झाली असं समजेल. पण जोपर्यंत माझ्या जीवात जीव आहे तोपर्यंत या माझ्या बहिणीला माझ्यापासून कदापि दूर करणार नाही. हे होय मी.
माझ्याजवळ पैसा आहे, माझ्याजवळ सत्ता आहे. पैसा असला की कुणी सेवा करत असतं आणि सत्ता असलं की कुणी गादीवर बसलं जातं. का कपडे का काढतोयस? ए कपडे का काढतोयस?
नोकरी सोडतोय.
नोकरी नोकरी सोडतोय? मस्ती आली वाटते. अरे लोकांना नोकरी मिळत नाही म्हणून माणसं किती वनवन फिरतायत. तुला नोकरी मिळाली तर तू अंगावरची कपडे काढतोयस, किती मूर्ख आहेस.
मला नोकरी नको.
नोकरी नको? बायका पोरं काय खातील?
हा
बायका पोरं काय खातील?
तुला काय अक्कल आहे का? नागाव का होतोय? तुला काय अक्कल आहे का? महाराज काय सांगते?
बायका पोराचं
अरे आणायला लागलाय, आणायला लागलाय.
बायका पोराचं काय ते तुला लागा
ए, कशाला वाकडं बोलतोय? जात तुझी कोणची आहे? महाराजाला वाकडं बोलतोय.
नोकरी सोडल्या कुठला महाराज काय ना नोकरी नको.
अरे तू काय बोलतोय, तुला कळतं का?
या गावची मसर राखून खाय, पण तुझ्यासारख्या हरामखोराच्या दरबारात नोकरी करणार.
अरे पण का हे का?
जिथं सत्याला थारा ना तिथे नोकरी करायची गरज काय? त्या मुलाची काय चूक होती म्हणून त्याला हातबा शिक्षा दिली. आम्ही तर आमच्या हातात एखादी चूक झाली, आम्ही तर बलादूरची बकरी आहे, आम्हाला केव्हा फास लागत आहे.
ऐक माझं, मी काय म्हणतोय ऐक, माझं ऐक.
अरे
अरे त्यानं चूक काय केली याचं भान ठेव तू. माझ्या मरणावर तर ती मुलगी घेऊन आलाय तो, माझा मुलगा आहे तो. माझ्या घराबद्दल मी काही निर्णय घेईन, तुला मी तसं करणार नाही.
पुढे तुझ्या आईच्या गावात
त्याचा बंदोबस्त मी करतो. मी राजा आहे का कोण आहे?
हो महाराज येतो.
तुम्ही कोण आलात? कसं
आम्ही लय मोठं आलो.
काय काय?
असलं तू गेला ना पट्टी आहे ना,
हा शाबास.
काय जाऊ दे.
ए जा, ए कुत्र्या चाल. पैसा असला म्हणजे वरची खाली.
अरे अरे तू का काळजी केल्या? तुम्ही का काळजी केल्या? पट्टी आहे ना, लात मारीन तिथं पाणीच काढीन.
तुला काळजी केली काय म्हणतो तुम्हाला? असं आता काढ पाणी, आता लात मारून पाणी काढ
काय बोलताय तुम्ही? आता
मग
पावसात उभा करायला
पावसात उभा राहिल्यावर पाणी काढशील, लात मारल तिथं.
महाराज मला काम सांगा, दरबारचं सगळं काम मी करणार.
हा काढ कपडे आत्ताच्या आत्ता, आत्तापासून पगार तुझा चालू.
घालणार की? हो मी घालणार.
काढ कपडे चल.
गेला ना, जाऊ दे जाऊ दे, अशी लय मिळते.
हा जाऊ दे चल. अरे चाल, असे शिकार आहेत हे तुला मला नाही, वरच्या आलेलं सगळे चाल. घाल पैसेच याचा इथं कोणाला तरी कोणाला तरी पगार द्यायचा.
मग काय
त्याच्यापेक्षा तुला मी काय द्यायची मी देतो,
काय म्हणजे काय,
पैसे किती द्यायचे मी देतो.
रुब्या,
जाऊ दे की,
हा
ए रुब्या, रुब्या, विचार केलाय का?
गेला तर जाऊ दे की.
आज तुझी आई संध्याकाळी राहत नाही. उचलली बघ, बायका पोरं उचलतो, सपनात जाळून मारतो. तुझ्या आईला गाढव लावला.
माझा ऐक, माझा ऐकू, माझा ऐकू.
गाढवा पिशवी काय कसा करतो ये तू मागे ये. तुझी बायका पोरं घरात दिसते का बघ आता.
तुझ्या मड्यावर कपडे जाळून घे.
याचा अर्थ त्या हरामखोराचा बंदोबस्त केला पाहिजे. त्याला त्याच्या घरातून बाकीच्या माझ्या अंगरक्षकाकडून जर खेचून नाही आणला आणि त्याला खलासा केला, राजा हे नाव सांगत नाही. हे कपडे दुसऱ्या कोणाला तरी घाला घेतो आणि माझ्या पाया उभा करतोय. जातोय कुठं?
खरं खरंच या जगात कुणी कोणाचं नसतं हे आज कळलं मला. हे संपूर्ण जग स्वार्थानं बरबटलेलं आहे.
जन्मदात्या बापाला सुद्धा पुढच्या मुलाकडून स्वार्थ आहे. या स्वार्थी जगात माणूस म्हणून जगायचं असेल तर प्रथम माणसाला मनात असणारा स्वार्थीपणा बाजूला काढून ठेवला पाहिजे. ज्या दिवशी माणूस निस्वार्थी जगण्याचा प्रयत्न करेल त्याच दिवशी तो माणूस म्हणून जन्माला आले त्याच्या जीवनाचं सार्थक होत असत. पण असू द्या, जे विधी लिखित आहे ते कधी चुकत नसतं. त्या परमेश्वरानं आता या लहानशा माझ्या बहिणीला घेऊन आपण जायचं कुठं, राहायचं कुठं, खायचं काय, हा सगळ्यात मोठा प्रश्न आहे. पण परमेश्वरा, जे माझ्यावरती संकट टाकलं त्या संकटाचं निवारण करणारा सुद्धा तूच आहेस. इथून पुढचा माझा साथीदार तू आहेस. कारण मी कधी कोणा